नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून महत्त्वाची अपडेट. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. आमदार खासदार सोडून गेले, मात्र शिवसैनिक अजूनही त्यांच्या बाबतीमध्ये सोबत आहेत. तर दुसरीकडे महाविकास आघाडीची ताकद ही पूर्ण ठाकरेंच्या बाजूने आहेत. ठाकरेंचा चेहरा महाविकास आघाडीमधला सर्वात महत्त्वाचा मोठा चेहरा मानला जातोय. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेले आमदार, अनेक खासदार यांच्याबाबत विश्वासार्हता राहिलेली नसल्याने प्रचंड नाराजीचा सर्वे समोर आलेला आहे. त्यातच आज महत्त्वाचे पक्षप्रवेश मातोश्री या ठिकाणी झालेले आहेत. इतर पक्षातून आता बंडखोरीला सुरुवात झालेली आहे. शिवसेनेतील बंडखोरी बंडखोर निघून गेल्यानंतर नवीन चेहऱ्याला संधी देणे उद्धव ठाकरेंनी सुरू केले आहेत. आज या ठिकाणी लाखे पाटील यांचा पक्षप्रवेश झालेला आहे. या पक्षप्रवेशामुळे जालना जिल्ह्यात पुन्हा एकदा ठाकरेंना बळ निर्माण झाले आहेत. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांची ताकद दिवसेंदिवस मजबूत होताना दिसत आहेत. उद्धव ठाकरेंना एकटं पाडणे, शिवसेना पक्ष संपवणे हा भारतीय जनता पक्षाचा डाव यशस्वी झालेला नाही, कारण कडवट शिवसैनिक उद्धव ठाकरेंच्या सोबत जोडताना रोज आपल्याला दिसत आहेत. मित्रांनो, येणाऱ्या का लोकसभामध्ये कोण बाजी मारेल, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपलं मत नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.